मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या manojjarange पाटील यांच्या आंदोलनाला अखेर मोठं यश मिळालं आहे. सरकारच्या शिष्टमंडळानं दिलेला प्रस्ताव जरांगे यांनी मान्य केला असून राज्यपालांच्या सहीनंतर काही तासांतच शासन निर्णय वजा जी आर जारी होणार आहे. आझाद मैदानावर चर्चा. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि सदस्यांनी आझाद मैदानावर जरांगे यांची भेट घेऊन सात मागण्यांवर सविस्तर चर्चा केली. त्यानंतर सरकारची भूमिका स्पष्ट करण्यात आली. सरकारचा प्रस्ताव मागण्यानुसार हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी, कुळातील किंवा नातेवाईकांकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास स्थानिक चौकशी करून प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही होणार. सातारा संस्थान गॅझेटियर, कायदेशीर बाबींची तपासणी करून पंधरा दिवसांत अंमलबजावणी. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे, अनेक गुन्हे आधीच मागे, उर्वरित महिना अखेरपर्यंत मागे घेतले जातील. बलिदान दिलेल्या कुटुंबांना मदत, पंधरा कोटींची मदत लेतरीत, उर्वरित कुटुंबांना पुढील आठवड्यात मदत व नोकरीची हमी. सापडलेल्या कुणबी नोंदींची माहिती संबंधित ग्रामपंचायतीसमोर यादी जाहीर केली जाईल. मराठा कुणबी एकच असल्याचा जी आर निर्णयासाठी सरकारने महिन्याचा वेळ मागितला. सगे सोयरे अध्यादेश, आठ लाख हरकतींमुळे अंमलबजावणीला विलंब.